हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. सकाळी सकाळी टेरेसला वरती वॉकला येत असते बघा आणि आपल्या आपल्या टेरेसवरतीच इकडे येरझाऱ्या मारत असते, कारण बाहेर काय थंडी गारट्यामुळे मी कुठे जात नाही आणि हे लवकर जातात, मग मला एवढं लवकर जाऊन जमत नाही, कारण खूप थंडी पण मला चालत नाही. आणि ते वॉकिंगला जाण्यासाठी 5-5:30ला जातात, त्यामुळे मी काय एवढं लवकर जात नाही. मग मी काय करते, थोडंसं उजडत आलं म्हणजे की आपल्या टेरेसवरती येत असते आणि इथंच वरती टेरेसवरती थोडासा व्यायाम करते, थोड्याशा योगा करते आणि अशी काहीशी सकाळची माझी वॉकिंग असते आपल्या टेरेसवरती. तेवढंच चाललं तरी किती छान वाटतं बघा. सकाळी सकाळचं वातावरण भारी असतं, कोंबडा बाग देतो आणि आपले तुम्हाला बाग पण वरून दाखवते, बहरलेली अशी सुंदर पिवळ्या फुलाची बाग बघू शकता किती फुलं आलेली आहेत ना. अक्षरशः पलीकडच्या साईडची फुलं तर काढताच येत नाहीत मला, म्हणजे अलीकडे आहेत तीच काढत असते, बाकीची तशीच राहतात झाडाला. एवढी छान फुलं आलेली आहेत ना की मस्त वाटतं. सकाळी सकाळी असं वरून दृश्य खूप छान दिसत होतं. वॉकिंग वगैरे झाली, बऱ्यापैकी खालची कामं केली आणि त्यानंतर वरती आले टेरेसला सूर्यनारायणाला जलार्पण करायला. आज सकाळी वॉकिंगला आल्यावरच ठरवलं होतं की आज सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं, कारण आज होता रविवार. रविवारी सूर्यनारायणाला जल अर्पण केलेले खूप चांगले असते. ज्याचा सूर्य कमजोर असेल ना तर त्यांनी आवर्जून रविवारी सूर्यनारायणाला जल अर्पण करावे, सूर्यनारायणाची नित्य उपासना करावी. नित्य उपासना म्हणजे काय, एक तांब्या जल अर्पण करायचं, म्हणजे त्याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षता टाकायचे, एक तांब्या जल अर्पण करायचं. असं रोज केल्याने ना सूर्यदेवाची कृपा सदैव आपल्यावरती राहते आणि आपल्या एखादी गोष्ट जर असेल ती आपली होत नसेल, आपण वारंवार त्या गोष्टीसाठी झगडत असाल तर आवर्जून आपण रोज नित्यनेमाने सूर्याची उपासना केल्याने आपली ती गोष्ट आवर्जून होते पूर्ण आणि आपल्याला भरपूर असं यश मिळतं. सूर्यदेवाचे खूप सारे सूर्याला जल अर्पण करण्याचे खूप सारे फायदे आहेत. सूर्य मजबूत होतो आणि त्याचबरोबर आपली अडकलेली कामेसुद्धा मार्गी लागतात. आपल्याला आहे ना आपण स्वतःला ऊर्जेवान समजतो, आपल्याला आहे ना कुठलीही गोष्ट अशक्य असेल ना तर ती शक्य वाटायला लागते आणि आपल्याला धाडस मिळतं. त्यामुळे ना सूर्यनारायणाला जल अर्पण करण्याचे खूप सारे फायदे आहेत. ज्यांना कुणाला नेहमी नकारात्मकता वाटत असेल, स्वतःमध्ये नेहमी नकारात्मक विचार येत असतील ना तर त्या व्यक्तीने ना आवर्जून सूर्याला जल अर्पण करावे. रोज नाही जमले तर कमीत कमी आठवड्यातनं एकदा तरी. महिलांपेक्षा पुरुष मंडळींना हे प्रॉब्लेम जास्त येत असतात, त्यामुळे ना पुरुष मंडळीने तर आवर्जून आहे ना एक तांब्या सूर्याला जल अर्पण करावे रोज. स्वच्छ असं पिण्याचं पाणी जे स्वच्छ असेल, ताजे असेल ते पिण्याचं पाणी तांब्या भरून घ्यायचं, त्याच्यामध्ये हळदी कुंकू आणि पांढऱ्या अक्षता टाकायच्या आणि ते पाणी आहे ना सूर्याला अर्पण करायचं. मनोभावे सूर्यनारायणाचा मंत्र म्हणायचा, जो मंत्र येत असेल तुम्हाला तो ओम सूर्यदेवताय नमः असं जरी म्हटलं तरी चालेल. हा मंत्र म्हणत म्हणत जर तुम्ही सूर्याला जल अर्पण केले ना तर तुमचे अनेक म्हणजे तुमचे जे कुठले कामं असतील ना तर ती पूर्ण तर होतातच, पण भरपूर असे फायदेसुद्धा आहेत त्याला.
सूर्याला जल अर्पण करण्याचे. तर असं सूर्यदेवाला जल अर्पण केलं आणि त्याचबरोबर खाली आले. मला सुद्धा असं खूप दिवस झालं ना असं वाटलं की मग मी एखादा रविवार गाठून सूर्यदेवाला जल अर्पण करत असते किंवा असं सुद्धा कधी मनात आलं तर करतच असते रोज जरी म्हटलं तरी. तर खूप दिवस झाले होते सूर्याला जल अर्पण केलं नव्हतं. त्यानंतर खाली आले. आंघोळीच्या अगोदरच सगळं अंगण वगैरे झाडून काढलं होतं, पण आंघोळीला फारच उशीर व्हायला लागला म्हणून दारामध्ये सडा मारायचा ठेवला. पहिली आंघोळ केली, कारण कसं असतं बघा, नेहमी स्त्रियांनी सूर्य उगवायच्या अगोदरच आंघोळ करायची असते. त्यामुळे ना मग मी आंघोळीची पटकन घाई करत असते. एक अर्धं काम राहिलं तरी चालेल, पण पहिली आंघोळीची घाई करते. सगळी घरं वगैरे झाडलेली होती, क्लीन केलेलं होतं, दार पण झाडलेलं होतं. दार मी कधी पारुसं ठेवत नाही, कारण दार पारुसं ठेवलेलं आपल्याला चांगलं नसतं. त्यामुळे दार वगैरे सगळं स्वच्छ झाडलेलं असतं. रोज माझं ओटा झालेला असतो, खालचा रोडसुद्धा झाडते मी आणि त्यानंतर सडा मारत असते. पण आज थोडासा उशीर झाला होता, कारण वॉकिंगलाच उशिरा गेले होते वरती. त्यामुळे ना पहिलं काय केलं, आंघोळ करून घेतली. सूर्य उगवण्याच्या अगोदर आहे ना स्त्रियांनी किंवा घरातल्या सर्व मंडळींनी आंघोळ करायची असते. आणि खरं तर रोज बघा नित्यनियमाने ना सूर्य उगवायच्या अगोदर उठावं, सूर्य उगवायच्या अगोदरच आंघोळ करावी, हे आपल्यासाठी चांगलं असतं. नेहमी आपल्या घरामध्ये जर सकारात्मक वातावरण ठेवायचं असेल तर घरातल्या स्त्रियांनी ना सूर्य उगवायच्या अगोदर उठावे, आंघोळ करावी, सगळं म्हणजे सूर्य उगवण्या अगोदर हे जर सगळी नित्य कामं केली तर आपल्या घरामध्ये कशाचीच काही कमी पडत नाही. नेहमी अखंड लक्ष्मी वास करते. कारण बघा ह्या चांगल्या सवयी आहेत आणि ज्या जेवढ्या आपल्याला चांगल्या सवयी असो ना त्यामुळे आपल्या घरावरती चांगले वाईट परिणाम आपल्या वागण्यातूनच होत असतात. बऱ्याच जणाला असं वाटतं की आपल्याला असं झालं आहे, आपल्याला कुणी हे काय केले, आपल्याला ते काय केले, आपल्या घरामध्ये आपण एवढं करूनही आपल्याला ही यश मिळत नाही, आपल्याला ह्या गोष्टीत प्रॉब्लेम येतो, त्या गोष्टीत प्रॉब्लेम येतो. पण त्याच्यापेक्षासुद्धा सगळ्यात जास्त गोष्टी आहेत ना आपल्या स्वतःमुळेच प्रॉब्लेम येत असतात. कारण बघा ना आपल्या काही काही घाणेरड्या सवयी असतात. आता काय काय घरातल्या मंडळींना, पुरुष असो किंवा महिला असो, काही काय मंडळींना उठायची खूप कंटाळा असतो, म्हणजे खूप लवकर उठायला आवडत नसतं किंवा लवकर उठायचं नाही, लवकर आंघोळ करायची नाही. काही काही महिलांना तर आंघोळीच्या अगोदरच स्वयंपाक पाणी करायची सवय असते. पण ह्या काही गोष्टी असतात ना तर ह्याच नकारात्मक असतात, कारण ह्यानेच आहे ना आपल्याला आपल्या घरामध्ये प्रॉब्लेम निर्माण होतात. आपण स्वच्छ सुचिरभूत होऊन जर स्वयंपाक केला फ्रेश माइंडने तर ते स्वयंपाक केलेला पण चांगला बनतो आणि तो जो व्यक्ती खाणारा असतो ना तर त्याच्यासुद्धा म्हणजे तो स्वयंपाक खाल्ल्यानंतर तोसुद्धा पॉझिटिव्ह सकारात्मक राहतो. त्यामुळे ना म्हटलं कशाला आहे की सकाळी लवकर उठावे, रात्री लवकर झोपावे. त्यामुळे ना सकाळी कधीही लवकर उठायचं, पहिली घरं बिरं झाडायची, दार झाडायचं आणि पहिली आंघोळ करायची.
सकाळी सकाळी गाईची पिल्लं बघा कशी चरायला आल्यात, तुम्हाला दाखवते. लय गाय येतात आमच्या इकडे सकाळी सकाळी. आणि ही छोटीशी पिल्लं आहे ती.
त्यामुळे आपल्याला नेहमी सकारात्मक म्हणजे आपल्या वातावरण घरातलं राहतं. स्वयंपाकसुद्धा आंघोळ करूनच करायचा, कधीही पारुशाने स्वयंपाक करायचा नाही. त्यामुळे ना घरामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होते आणि आपल्याच गोष्टी आपण ज्या चुकीच्या करतो ना त्यामुळेच आपल्या घरामध्ये ना निगेटिव्ह ऑरा राहतो.
त्यांनाच एवढा उशीर लागला वाटतं.
तर कसं असतं बघा, एखाद्याची कमाईसुद्धा भरपूर असते, पण घराला पैसा लागत नाही, पैशाला पैसा टिकत नाही, तर ते कारणंसुद्धा हे असतात.
होय. अरे पप्पा बघ की मागं.
त्यामुळे ना लवकर उठायचं सकाळी, सगळ्या घरातल्या मुलांनासुद्धा लवकर उठायची सवय पाहिजे. सूर्य उगवण्याच्या अगोदर आंघोळी झाल्या पाहिजे.
लय मोठा टन मारला.
आमचे हे तर खूप लवकर उठतात, माझ्यापेक्षासुद्धा लवकर. मी गारट्यामुळे थोडंसं लेट करते, पण माझ्यापेक्षा लवकर ते उठतात. आता कसं आहे, प्रत्येकालाच गारटा सूट होतो असं नाही. मला थोडा संधिवाताचा पण त्रास आहे, त्यामुळे मी थोडंसं उठायला गारट्यात जायला भीते. कारण काय होतं, मला ऊन पडलं ना की बरं वाटतं, पण गारटा नको नको वाटतो. कंटिन्यू घरामध्ये मी चप्पल घालून फिरते, तरी पण मला पायाचा त्रास खूप आहे. पण तरीसुद्धा मी लवकर उठून आंघोळ बिंघोळ माझं सगळं जिथल्या तिथं लवकर असतं. सकाळी सकाळी जेवढं करता येईल ना तेवढं सगळ्या गोष्टी मी करत असते. काल एका ताईची कमेंट आली होती की ताई तुम्ही सडा मारलाय ना तो तर आंघोळीच्या आधीच मारत जा. तर रोज मी आंघोळीच्या आधीच मारते, पण हे कारण होतं बघा ताईंनो, कसं आहे, सूर्य उगवायच्या अगोदर आंघोळ करायची पहिलं. मग मी आंघोळीला गेली, म्हटलं राहू दे, सडा मारायचा राहिला तर राहिला, पण झाडून तर घेतलेलं होतं. आणि त्यामुळे मग माझं कसं होतं, कारण सडा आणि बाहेरचं पुसायला मला 15-20 मिनटं जातात. मग तोपर्यंत सूर्य उगवत होता, तोपर्यंत म्हटलं चला आधी आंघोळ करून घेऊया आणि त्यानंतर मग बाकीची कामं करूया. कारण ओटा पुसायचा म्हटलं की बराच वेळ जातो, फक्त सडाच मारायचा नव्हता मला, सडा मारून ओटा पुसायचा होता, पायऱ्या धुवायच्या होत्या आणि दुकानापासलं पण पुसायचं असतं. त्यामुळे थोडासा लेट झाला होता काल, म्हणून मग मी अगोदर आंघोळ करून घेतली होती. कारण हेच होतं फक्त, बाकी काही नाही. इकडे छान अशी सकाळी सकाळी उंबरापूजन करून घेतल्यानंतर खूपच फ्रेश वाटतं बघा. घरातली मंडळी जरा बाहेर काय कामानिमित्त सकाळी सकाळी लवकर गेली होती, त्यामुळे घरामध्ये एकटेच होते, त्यामुळे बरीचशी कामं आहेत ना माझी पटापटा आवरली. आणि त्यानंतर आता समर्थ आणि ते दोघं आले पण, आणि तोपर्यंत मग म्हटलं चला छान अशी रांगोळी पण काढून घेऊया. आणि कसं होतं, सडा रांगोळी देवपूजा झाली ना खूप फ्रेश वाटतं. आणि ही सकाळची हीच कामं महत्त्वाची असतात. मला तर असं वाटतं की सकाळी सकाळी ना मला आहे ना पूर्ण वेळ असाच असावा की मी पूर्ण हेच करत राहावं. पण काय होतं आहे, कधी कधी मला स्वयंपाकाची पण घाई असते, मग मी स्वयंपाक करत करत ही कामं आधी अधूनमधून अधूनमधून करत असते. सकाळी आंघोळ झाली की पहिले गॅसची पूजा वगैरे करून घेते, चहा पाण्याला ठेवते आणि पीठ मळून घेते. त्यानंतर एखादी भाजी फोडणी टाकते, तुळशीला पाणी घालत असते. आणि किंवा चहा पाणी ठेवलं तर तुळशीला पाणी घालून येते, भाजी फोडणी टाकली तर दारामध्ये रांगोळी काढते. तर असं काहीसं माझं रुटीन असतं. त्यामुळे मी इकडचं काम तिकडचं करत करत हे घरातली कामं आणि दारामधलं सडा रांगोळी वगैरे करत असते. तर कारण काय होतं बघा, आपण घरामध्ये एकटंच असलं की सगळी कामं तर आपल्यालाच करायची असतात, वरून डबा पण करायचा असतो. त्यामुळे ही सगळी कामं एक सलग करता यावी यासाठी मी ही टेक्निक असते माझी रोजची. तर सकाळी सकाळी आवराआवरी करते आणि स्वयंपाक करत करत माझी ही कामं पण चालूच राहतात.
असं होतं. आणि समर्थ आल्यावर एवढा काय प्रॉब्लेम येत नाही, कारण समर्थ त्याच्या पप्पाचा डबा मग नंतर 1-1.5 वाजता घेऊन जातो. समर्थ आल्यावर काय प्रॉब्लेम येत नाही, पण समर्थ जर नसेल ना तर मग मला डबा आहे ना त्यांच्या संगच 8-8:30ला द्यावा लागतो. मग जेवण करून त्यांना डबा घेऊन जायचा असतो, त्यामुळे मग ते करावं लागतं मला. तर आणि समर्थ आलं की असं होत नाही, समर्थ आलं की त्यांना फक्त नाश्ता द्यायचा, डबा मात्र नंतर महागणं नेला तरी चालतो, असं होतं. तर काल एका ताईची व्हिडिओला कमेंट आली होती की ताई तुम्ही देवपूजा आहे ना रोज करत नाही का, फक्त वात बदलता का दिव्यातली आणि फुलं बदलता का? तर त्या ताईंना मी कमेंटमध्ये पण उत्तर दिलं होतं, पण तरीसुद्धा मी व्हिडिओमार्फत सांगते, कारण बाकीच्या बऱ्याच ताईंना जी शंका असेल ना तर ती दूर होईल. तर कसं आहे ताईंनो बघा, फक्त दिव्याची वातच बदलून फुलंच बदलायची जर झालं तर ती देवपूजा नाही आहे ताईंनो. देवपूजा ही पूर्ण आहे ना देवांना आंघोळ घालून देवघर स्वच्छ शुचिर्भूत क्लीन करून देवपूजा केली जाते. आणि देवपूजा ही आपल्याला आहे ना करायची म्हणून नाही, काम म्हणून नाही आहे, तर आपल्याला आहे ना देव्हाऱ्यापासून खूप सारी पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे आपल्याला देवघरातल्या देवांची देवपूजा ही नित्यनियमाने करायची असते. देव पारुसं ठेवून जर आपण देवपूजा करत असू तर त्या देवपूजेचा काहीच अर्थ नाही, ती देवपूजा देवपूजा केली जाणार म्हणजे मानलीच जाणार नाही. त्यामुळे ना रोज नित्यनियमाने देवघरातल्या देवांची देव धुवून, देवघरातलं कापड बदलून, देव्हारा सगळा स्वच्छ पुसून देवपूजा करत असते मी. कारण आहे ना आपल्या घरामध्ये नेहमी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला देवघरापासून मिळत असते. 99% घरामध्ये ना सगळ्या गोष्टी देव्हाऱ्यापासून किंवा आपल्या स्वतःपासून असतात. आपण घरामध्ये कसं राहतो, आपलं देवघर कसं आहे, आपण स्वच्छ राहतो का, ह्या गोष्टीपासूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहत असते. त्यामुळे ना देवघर जर आपण रोज देव पारोसं ठेवू आणि फक्त वात बदलून फुलं बदलली तर ती देवपूजा देवपूजाच नाही येत आहे नो. त्यामुळे ना तसं नाही ताईंनो, मी किती जरी उशीर झाला किंवा किती जरी उशीर लागला तर नित्यनेमाने ही माझी देवांना आंघोळ घालूनच देवपूजा असते. एकही दिवस असा नाही की मी देवपूजा करत नाही. फक्त हे महिन्याचे 5-4 म्हणजे 5 दिवस गेले तर माझी देवपूजा ना कधीच चुकत नाही. प्रवासाला जरी मला कुठं जायचं असेल तरी मी पहाटे 4ला उठत असते, पण देवपूजा करूनच घराच्या बाहेर जाते. त्यामुळे ना देवपूजा करायची नाही आणि फक्त आठवड्यातनं एकदाच देवपूजा करायची, म्हणजे आठवड्यातनं एकदा देव उजळायचे आणि फुलं बदलून वात बदलायची, म्हणजे ती काही पूजा नाही ताईंनो. रोज नित्यनियमाने देवपूजा करायलाच पाहिजे. आणि जर तुमच्यापैकीसुद्धा कोणी एखादा असं करत असेल तर तुम्हीसुद्धा नित्यनियमाने पूजा करा. किती जरी तुम्हाला कामाची घाई गडबड असेल तरीसुद्धा नित्य देवपूजा देवांना आंघोळ घालून केल्याशिवाय पूर्ण पूजा आपली होत नसते. एखाद्या दिवशी ठीक आहे, पण रोजच असं करत असाल आणि 8 दिवसातनं एकदा जर तुम्ही देव धुत असाल तर ती देवपूजा नाही होणार, कारण तिथून आहे ना तुम्हाला निगेटिव्ह ऊर्जा मिळणार, पॉझिटिव्ह ऊर्जा कधीच मिळणार नाही. आणि जर मी अशी करत असते तर माझं देवघर, माझे देव इतके चमकले असते का हो ताईंनो? अजिबात नाही. तर रोज नित्यनेमाने काही असो, मला आत्ता इतका सध्या मी संधिवातीने खूप त्रासलेली आहे, तरीसुद्धा नित्यनेमाने माझी देवपूजा ही कधीही चुकत नाही ताईंनो.
रोज नित्यनियमाने देवांना आंघोळ घालून देवघरातलं कापड बदलून देवारा सगळा क्लीन करून देवपूजा करत असते. आणि हे जे कापड दिसतंय ना इकडंच जिथं मी कलश ठेवलेला आहे, गाई वासरूची मूर्ती ठेवलेली आहे ना, ते कापड मात्र मी 8 दिवसाला बदलते, धुवून टाकते आणि दुसरं टाकत असते. आणि देवारासुद्धा 8 दिवसाला सगळा बाजूला काढते, त्याच्या खालचं सगळं पुसत असते. अशी डीप क्लिनिंग करून आठवड्यातून एकदा देवपूजा करत असते. त्या व्हिडिओमध्ये मी तसं बोललेलं होतं, त्यामुळे त्या ताईंना वाटलं की देवपूजाच फक्त रोज फक्त वात आणि फुलं बदलते, रांगोळी काढते आणि झाली माझी देवपूजा. असं नाही ताईंनो, नित्यनेम आणि देवपूजा ही माझ्यासाठी काम नाही आहे. काम आहे घरातली कामं जसं आहे तसंच देवपूजा आहे असं नाही. देवपूजा मी खूप भक्तिभावाने करते आणि देवपूजा ही काय मी फक्त तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठीच नाही ताईंनो. ज्या दिवशी मी व्हिडिओ बनवलेला नसेल ना तरीसुद्धा माझी देवपूजा अशीच असते रोजची. आणि ती काय आत्तापासून नाही, खूप वर्षांपासूनची आहे. त्यामुळे की मी व्हिडिओ बनवते आणि तुम्हाला दाखवण्यासाठीच अशी सुंदर देवपूजा करते, एवढी फुलं वाहते असं नाही ताईंनो. देवपूजा ही जशी एखाद्याची फॅशन असते ना, चांगले कपडे घालायचे रोज, चांगलं भारी नटायचं, तसंच माझ्यासाठी ही माझी देवपूजा म्हणजेच माझी फॅशन आहे असं समजा. कारण देवपूजा केल्याशिवाय मला आहे ना दमच निघत नाही कसलाच. मी प्रवासाला जरी कुठं जायचं असेल, गावाला जर कुठं जायचं असेल तर पहाटे 4ला उठते आणि घरातली देवपूजा करून सगळं आटपूनच घराच्या बाहेर पडत असते. अशी असते बघा माझी रोजची नित्य देवपूजा. आणि नक्की बघा तुम्ही कसं आहे बघा, म्हणजे नक्की कमेंटमध्ये सांगा, जर मी देवपूजा रोज केली नसती तर एवढे छान टवटवीत देवघर देव दिसलं असतं का? तर नाही. आणि त्या ताईंना काही मी रागानं नाही बोललेली, त्यांची जी शंका होती तीच दूर केलेली आहे. कारण देवपूजा ही देवपूजा नसते माझ्यासाठी फक्त तिथून मी ना माझा पूर्ण जीव ओवाळून टाकलेला असतो ह्या गोष्टीत. मला खूप म्हणजे देवपूजा ही ना खूप मला आवडते. आणि रोज मी व्हॉट्सअपला स्टेटससुद्धा ठेवते ना, तर मला खूप सारे लोक म्हणतात तुला एवढा वेळ कसा मिळतो, एवढं यूट्यूबचं, एवढं घरचं, एवढी छान पूजा, एवढं सगळं तू कसं मॅनेज करते, हे सुद्धा मला बरेच जण विचारतात. आणि त्यामुळे कदाचित त्यांनासुद्धा प्रश्न पडलेला असेल की ताई आठवड्यातनं फक्त दिव्यातली वात बदलतात, फुलं बदलतात, तर आठवड्यातनं एकदाच देवपूजा करतात असं वाटलं असेल त्यांना. तर तसं नाही ताईंनो, देवपूजा ही माझं काम नसून माझी भक्ती आहे आणि ती अतोनात आहे. विचारूसुद्धा नका तुम्ही किती असेल, खूप म्हणजे खूप. तर असं ताईंनो काही गोष्टी असतात की समोरच्यालासुद्धा वाटू शकतं असं, म्हणून मी त्या ताईंनी जी कमेंट केलेली होती तर त्या कमेंटची म्हणजे मान राखूनच मी त्या कमेंटला रिप्लाय दिलेला आहे. तर असं होतं अधूनमधून आपल्याला अशा कमेंट येतात आणि त्या कमेंटचं शंका म्हणजे त्या व्यक्तीच्या मनातली शंका दूर करणंसुद्धा आपलं काम असतं. त्यामुळे ना त्या ताईंच्या मनामध्ये तशी शंका आली होती तर त्यांना ती शंका जी आहे ती मी त्यांची दूर केली होती. कमेंटमध्ये तर केलीच होती कमेंटला रिप्लाय देऊन, पण आज व्हिडिओमध्ये सुद्धा सांगते. त्यात काय राग यायची गोष्ट नाही आहे ताईंनो, मला पण आणि तुम्हाला पण. कसं आहे, तुम्हाला जो प्रश्न पडला होता तोच मी त्याचं म्हणजे शंकेचं निरसन केलं. तर असं इकडे त्यानंतर देवपूजा वगैरे झाली, बाकीचे सगळे डबा भरून दिला, कामं बाकीची सगळी झाली. त्यानंतर माझं सगळं असतं बघा किचनची टापटीप करायला चालू राहते. किचन ओटा काही मी संध्याकाळी रोज संध्याकाळी किचन ओटा धुते, पण फ्रीज म्हणा, मिक्सर म्हणा, गॅस म्हणा, हे सगळं पुसापुशी काम करून व्यवस्थित असं. आता किचन ट्रॉयला तर इथं नाही येत, पुण्याला होतं तर किचन ट्रॉयला वगैरे सगळं असं हात मारून स्वच्छ चकाचक जे आहे ते माझं सकाळी डबा गेल्यानंतरचं काम असतं. त्यानंतर किचन ओट्यावरची भांडी घासायची आणि मग कपडे धुवायला जात असते. तर असं काहीसं सकाळचं माझं रुटीन असतं. रोज सकाळी मी काही किचन ओटा धुत नाही ताईंनो, संध्याकाळी रोज मात्र किचन ओटा धुत असते. संध्याकाळी सगळं स्वच्छ चकाचक असतं आणि सकाळी मात्र किचन ओटा फक्त पुसून घेते, गॅस वगैरे पुसून घेत असते, मिक्सर, फ्रीज काय असेल ते सगळ्या वस्तू पुसून घ्यायच्या. कारण कसं असतं, ह्या वस्तूंना आपण स्वयंपाक करताना आपलेच हात लागलेले असतात, त्यामुळे हे सगळं ओलं कापड घेऊन मी सगळ्या किचन ओटा वगैरे सगळे जे काय आपले लागणाऱ्या वस्तू होत्या घेतलेल्या आपण त्या सगळ्या पुसून ठेवत असते. तर गॅस आज मी सकाळी मुद्दामच पुसला नाही, कारण नंतर मला आहे ना चपात्याचा चिवडा करायचा होता. समर्थ आल्यापासून म्हणत होता चपात्याचा चिवडा कर, आणि चपात्या पण कालच्या खूप राहिल्या होत्या. म्हटलं चला चपात्यांचा चिवडा करूया, त्याला खूप आवडतो म्हणून ते करायचं होतं, म्हणून मग मी गॅस काय पुसला नाही. भांडी वगैरे सगळी घासून घेतली, किचन ओटा सगळा क्लीन केला आणि त्यानंतर मग मला कपडे वगैरे धुवून घेतले आणि त्यानंतर मग मी केला चपात्यांचा चिवडा. तर आता माझं सगळं किचनचं सगळं काम आवरलं आहे. तुम्हाला मी आता फायनली किचनचा लुक दाखवते. तर असं काहीसं माझं किचन असतं. थोडंसं तुम्हाला मेसी वाटेल पण माझ्यासाठी ते टापटीप आहे, कारण माझं किचन असंच असतं आणि ट्रॉयला नसल्यामुळे किचन असं दिसतं. तर बघू शकता एवढी भांडी पडली होती, तेवढी सगळी भांडी घासून घेतली. दुधाचं पातेलं थोडंसं ओलं होण्यासाठी ठेवले आणि त्यानंतर 12 साडेबाराला मग मी चपात्याचा चिवडा करायला घेतला, कारण जेवण करायचं होतं. कपडे वगैरे धुवून घेतली, वाळू घालून आले आणि त्यानंतर केला मस्त असा चपात्यांचा चिवडा. तर असा काहीसा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.